इचलकरंजी महानगरपालिकेत नवे रोड स्वीपिंग मशीन दाखल. शहरातील दैनंदिन साफसफाई अधिक प्रभावी करण्यासाठी महानगरपालिकेने 1.4 घनमीटर क्षमतेचे truck mounted nano road sweeping machine खरेदी केले असून या अत्याधुनिक मशीनचे पूजन मंगळवार 25 नोव्हेंबर रोजी आयुक्त व प्रशासक पल्लवी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यक्रमास विविध विभागांचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. शहरातील मुख्य रस्त्यांवरील साफसफाई अधिक जलद व परिणामकारक करण्यासाठी या मशीनचा मोठा उपयोग होणार असून त्यामुळे शहर स्वच्छतेच्या कामात गतिमानता येणार आहे. यावेळी उपायुक्त अशोक कुंभार, उपायुक्त विद्या कदम, मुख्य लेखा व वित्ताधिकारी विकास खोळपे, मुख्य लेखा परीक्षक आरती खोत, सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे, सहाय्यक आयुक्त सुनील शिंदे, सहाय्यक आयुक्त नितीन बनगे, क्रीडा अधिकारी संजय शेटे, अग्निशमन अधिकारी सौरभ साळुंखे यांसह महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त हे नॅनो रोड स्वीपिंग मशीन आता शहरातील प्रमुख रस्त्यांवरील साफसफाई अधिक दर्जेदार आणि कार्यक्षम बनवणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.